नाशिकच्या उमराण्यामध्ये नाफेडचे कांद्याचे ट्रक अडवले. चालकांचा सत्कार करत रयत क्रांती शेतकरी संघटनेनं गांधीगिरीचं आंदोलन केलंय. नाफेडच्या कांद्याची वाहतूक न करण्याची विनंती केली आहे, अन्यथा ट्रक जाळू असा इशारा वाहतूकदारांना दिलेला आहे.
आज नाशिक जिल्ह्यातील नाफेड चे रॅक भरण्यासाठी जे ट्रक नाशिक जिल्ह्यातून जात आहेत त्या ट्रक अडवण्याचा पहिला दिवस आमचा. या पहिल्या दिवशी आम्ही ड्रायव्हरला आणि नाफेडचे जे गोडाऊन मालक आहेत यांना आम्ही विनंती केलेली आहे की नारळ देऊन आज तुमचा आम्ही सत्कार करतो आहे, उद्यापासून हा रस्त्यावरचा नाफेडचा ट्रक दिसला नाही पाहिजे, याच्यासाठी ही भूमिका घेतलेली आहे. आणि नाफेडचे ट्रक जर भविष्यात रस्त्यावर येऊन आणि शेतकऱ्याला लुटीचा प्रयत्न करत असतील तर आम्ही हा नाफेडचा ट्रक भविष्यात पेटवणारच आहोत. किंवा नाफेडचे जे कंटेनर त्या ठिकाणी भरणार आहेत, रॅक भरणार आहेत, या रॅक उद्यापासून बंदच झाल्या पाहिजे.